महिलांच्या सुरू झालेल्या योजना कायम चालविण्यासाठी पुन्हा सरकार आले पाहिजे, त्यासाठी आमदार सरोज अहिरे यांना विधानसभेत पाठवा, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. याची सुरुवात नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आणि देवळाली विधानसभेतून करण्यात आली आहे. देवळालीच्या आमदार सरोज अहिरे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगनराव भुजबळ, अनिल पाटील, धनंजय मुंडे, महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करताना आमदार सरोज अहिरे यांनी त्यांच्या आईची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान केला. देवळाली विधानसभेच्या आमदार सरोज अहिरे यांना मतदारसंघात काम करण्यासाठी सुमारे 14 ते 15 कोटी रुपये दिले असून यापुढे त्यांनी ज्या मागण्या केल्या त्या पूर्ण करण्यासाठी आणखीन निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन नामदार पवार यांनी यावेळी दिलं. आमदार सरोज अहिरे या प्रभावीपणे काम करत आहेत. मतदारसंघातील अनेक कामं करून घेण्यासाठी त्या मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री यांना आग्रह करत असतात आणि कामं मंजूर करून घेतात. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी न पडता आमदार सरोज अहिरे यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना पुन्हा आशीर्वाद द्या, असं आवाहन करत सर्व योजना कायम चालविण्यासाठी येत्या काळात महायुतीचे सरकार येणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ती लोकप्रतिनिधी सर्वोच्च रूपाने तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आपण अजून आपल्याला खूप काही बदल आपल्याला देवळाली मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि त्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला पाहिजे. महिलांचं आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, मानसिक सबलीकरण करायचं आहे, सक्षमीकरण करायचं आहे. त्याकरता महिलांच्या विकासाशिवाय तुमच्या माझ्या भारताचा विकास होऊ शकत नाही, महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, आपल्या नाशिकचा विकास होऊ शकत नाही, आपल्या देवळालीचा विकास होऊ शकत नाही. म्हणून एक चांगल्या प्रकारे अर्थसंकल्पाच्या योजना आम्ही आमच्या मायमाऊलींच्या करता आणल्यात, विकासाच्या दृष्टिकोनातून आणल्यात, गरिबी हटवण्याच्या दृष्टिकोनातून आणल्यात. त्याला आपण अशाच पद्धतीनं साथ द्या. विरोधकांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आम्ही 30-30 वर्ष, 35 वर्ष कामं केलेली आहेत. आम्ही खोटं बोलणार नाही. आमची जात पण शेतकऱ्याची जात आहे. आम्ही कुठेही जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करत नाही. आम्ही समाजाचा विचार करतो. ह्याची देखील आठवण आपण सगळ्या भगिनी वर्गांनी, माझ्या माय माऊलींनी ठेवावी, अशा प्रकारचे माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. आज आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पावसाचे दिवस असताना, पाऊस असताना देखील आपण त्या ठिकाणी हे सगळं उपस्थित राहिलात. त्याच्यातून गरीब आणि विकास हेच आमचं ध्येय आहे. हाच अजितदादाचा वादा आहे. लाभ आणि बल हेच आम्हाला तुम्हाला लाभ मिळवून द्यायचा आहे आणि त्या लाभाच्या माध्यमातून तुम्हाला बळ मिळालं पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. याही गोष्टीची खुणगाठ आपण मनाशी बाळगा आणि त्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये पुन्हा या सगळ्या योजना कायमच्या चालण्याच्या करता आता जुलै ऑगस्टचे पैसे ऑगस्टमध्ये मिळणार आहेत, सप्टेंबर ऑक्टोबरचे पैसे साधारण सप्टेंबर एंडला तुम्हाला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला दिले जातील. त्याच्यामुळं नंतर निवडणूक आहे, पुढे या योजना चालू ठेवायच्या असतील, आपल्याला आपलं भलं करून घ्यायचं असेल, महिलांना सबलीकरण करायचं असेल तर पुन्हा आमचं सरकार आलं पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो, पुन्हा तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम केलं तर पुढं 5 वर्ष या योजना तुमच्याकरता चालू राहतील, हा देखील अजितदादाचा वादा मी तुम्हाला सांगतो.
यावेळी महिलांनी अजित पवार यांचं औक्षण केलं आणि राख्या बांधल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना आमदार सरोज अहिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरघोस निधी दिल्यानं मतदारसंघात विकास करण्यात आल्याचं सांगत त्यांचे आभार व्यक्त केले. महायुती सरकारमध्ये अजित पवार यांच्या पुढाकारानं महिला, भाऊ आणि शेतकरी यांच्यासाठी अनेक योजना आणल्या आहेत आणि त्यांची अंमलबजावणी होत असल्यानं समाधान व्यक्त केले. त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज मंदिरासाठी लवकरच आराखडा तयार करणार असून त्यासाठी निधीची मागणी केली आहे. अनेक कामे मतदारसंघात करायची असल्यानं अजित पवार भावासारखे मागे उभे राहून निधी द्यावा अशी मागणी केली आहे.
दादा, आपण मला खूप भरभरून दिलेलं आहे. माझ्या मतदारसंघात मगाशी पुष्करजींनी सांगितलं की काय काय आपण कामं करू शकलेलो आहोत. मी सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करते. विकास कामांसाठी जवळपास 1300 कोटींचा निधी आपल्या माध्यमातून मला मिळालेला आहे आणि या माध्यमातून मतदारसंघाचा विकास बांधून ठेवण्यासाठी मला खूप मोठी मदत झालेली आहे. दादा, आपले आशीर्वाद व प्रेम कायम असेच राहू द्या. आणि मी आपल्याला विनंती करते की काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, मग त्यात संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या जे संस्थान आहे त्र्यंबकेश्वरला, त्या संस्थानाचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत, त्याला मान्यता मिळावी. त्याचबरोबर पंढरपूरला काही जागेचा प्रश्न संस्थानाचा आहे, त्याला मान्यता मिळावी. भगूर नगर परिषदेची प्रशासकीय इमारत ही 20 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे आपण सादर केलेला आहे. दादा, भगूर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेलं गाव आहे. तिथली पाणी पुरवठा योजना असेल किंवा स्मारकाचा प्रश्न असेल, त्याला आपण मान्यता देऊन ह्या सर्व कामांना आपण मंजुरी द्यावी, कारण आपला कार्यकाळ ह्या पंचवार्षिकचा थोडा राहिलेला आहे, परंतु अजूनही बरेचसे कामं आपल्या माध्यमातून केले असले तरी अजून बरेचशी कामं करायची आहे. दादा, मागणं काही थांबणार नाही, परंतु आम्ही मागतच राहू. लेखी स्वरूपात आपल्याकडे लवकरच मी निवेदन देईल. दादा, मी एवढंच बोलते आणि खूप काही दिलेलं आहे. मी हात जोडून सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करते. माझी लाडकी बहीण हा सर्वात मोठा कार्यक्रम, सर्वात ऐतिहासिक अशी योजना आपण आणून माझ्या वंचित राहिलेल्या सर्व माता भगिनींचा त्या योजनेमध्ये समावेश कसा होईल यासाठी संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि दादा, आपल्याला सांगायला खूप अभिमान वाटतो की माझ्या नाशिक तालुक्यातून चारही मतदारसंघांमध्ये जवळपास 1,65,000 फॉर्म भरले गेलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळपास आता 12 ऑगस्टच्या दरम्यान जी काही पहिला टप्पा येणार आहे त्याच्यात 1.5 लाख महिला या लाभार्थी ठरणार आहे संपूर्ण तालुक्यातून. त्याच्यामुळे या 1.5 लाख महिला नाही नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या, सर्व महिलांच्या वतीने मी आपले मनस्वी आभार करते. सिलेंडरची योजना असेल किंवा शेतकरी बांधवांच्या वीज माफीच्या योजना असतील, आपण सर्वांना खूप मोठं बळ दिलेलं आहे. आणि मी आपल्या मतदारसंघाच्या वतीने आपल्याला खात्री देते की सर्व माता भगिनी त्याचबरोबर बांधव येत्या विधानसभेला आपल्या मागे खंबीरपणे उभे राहतील.
यावेळी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी निवृत्ती महाराज रिंगळे, जयंत जाधव, मनोहर कोरडे, रंजन ठाकरे, देवीदास पिंगळे, विष्णुपंत म्हैसधुणे, प्रेरणा बलकवडे, राजाराम धनवटे, विक्रम कोठोळे, प्रशांत वाघ, शुभम कर्डिले, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.